राजनखेडे येथे विभागीय मूल्यमापन समिती संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातून प्रथम. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील राजनखेड ग्रामपंचायत ही संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेमध्ये जिल्ह्यातून प्रथम आल्यामुळे अमरावती येथील विभागीय स्तरीय समितीने 22 जानेवारी 2025 रोजी राजनखेड येथे येऊन गावाची पाहणी व रेकॉर्ड तपासणी करून मूल्यमापन केले. विभागीय मूल्यमापन समितीमध्ये संतोष कवडे, उपायुक्त आस्थापना, राजीव फडके, उपयुक्त विकास, तुकाराम टेकाडे, सहाय्यक आयुक्त निरीक्षण, प्रमोद ताडे, विस्तार अधिकारी सांख्यिकी, नरेंद्र काळपांडे, सहाय्यक, भाई सौरभ, विभागीय तांत्रिक सल्लागार माझी वसुंधरा या समितीने मूल्यमापन केले. यावेळी मंचकावर अनिता तेलंग, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी स्वच्छता, जिल्हा परिषद अकोला, रविकांत पवार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती बार्शी टाकळी, डॉक्टर आर्य मालवे, गटशिक्षण अधिकारी बार्शी टाकळी, महिला बाल विकास अधिकारी, गजानन गावंडे, विस्तार अधिकारी कृषी, पांडुरंग तेलगोटे, विस्तार अधिकारी आरोग्य, श्री रमेश चव्हाण, विस्तार अधिकारी पंचायत, श्री दीपक इंगळे, विस्तार अधिकारी पंचायत उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान बेटी बचाव बेटी पढाव या योजनेला 10 वर्ष पूर्ण होत असल्याने त्याबाबत सर्व गावांनी शपथ घेतली आणि 15वा वित्त आयोग ग्रामपंचायत तर ग्रामपंचायतीमधून प्रस्तावित केल्यानुसार पिण्याच्या पाण्यासाठी RO machine व ATM बसवणे या कामांचा फीत कापून शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर कार्यक्रम यशस्वीतेसाठी बार्शी टाकळी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी पंचायतचे रमेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच ईश्वरसिंग जाधव, उपसरपंच शुभम घुके, ग्रामपंचायत अधिकारी मनोज गवई, सर्वस्वी सदस्य गण तंटामुक्ती अध्यक्ष बबन बांगर, सहकारी सोसायटी अध्यक्ष नारायण चव्हाण, जयगुरुदेव मंडळ, कबीरपंत मंडळ, बंजारा नृत्य मंडळ, मारुती मंडळ, गजानन मंडळ, सेवालाल मंडळ, सामकी माता मंडळ, तरुण मंडळ, मुख्याध्यापक राजेश पात्रे, मुख्याध्यापिका कुमारी सविता शेवलकर व जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी अथक परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विस्तार अधिकारी कृषी रोहिदास भोयर यांनी तर आभार सरपंच श्री ईश्वरसिंग जाधव यांनी मानले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.